मनसी काही मागा हेचे देगा पांडुरंगा. फार बरं वाटलं, काही न मागणारे तुम्ही, पण हेचे देगापर्यंत तुमची मदत गेली, बरं वाटलं तुकोबाराय. पण प्रश्न आहे काय देवा, काय प्रश्न आहे? तुम्ही हेची देगा म्हटले, पण नेमकी हेची देगा म्हणजे काय? अभंगाच्या पहिल्या चरणात
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
हा होय होय,
हेची दान देगा देवा,
क्या बात है, वा वा
हेची दान देगा देवा,
वा.
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हो
हा हा
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हो
हे
हो
क्या बात.
तुझा विसर न व्हावा, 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 तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, हो गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, हो गुण गाईन आवडी, गुण गाईन हो.
हा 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 हा.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी हो.
टाळी टाळी, जोरदार टाळी अशी मस्त. थांबा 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 थांबा.